मुंगसरे गावामध्ये वाळू मुरुम चोरी. नाशिक शहरातील मुंगसरे गावामध्ये आता दिवसाढवळ्या राजरोसपणे मुरुम चोरीच्या घटना या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. नाशिकच्या मुंगसरी गावामध्ये बापू मधुकर भोर हा युवक गेल्या अनेक दिवसांपासून मुरुम चोरी करत असून या ठिकाणी त्याला स्थानिक ग्रामस्थांनी विचारपूस केली असता बापू भोर यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर हायवे ट्रक घालण्याचा व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. गेल्या 2 दिवसांपूर्वी मुंगसरे येथे हायवे ट्रक MH 15 JK 8899 आणि JCB MH 15 DL 51 आणि विनापरवाना पिकअप वाहन घेऊन बापू मधुकर फोर उघडपणे वाळू व मुरुम चोरी करत होता. दरम्यान निलेश म्हैसदुने यांनी त्याला विचारणा केली असता यांना शिवीगाळ करत महेश धुणे यांच्या अंगावर हायवा ट्रक घालून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मुंगसरे येथील तलाठी तांबोळी यांना वारंवार तक्रार करून देखील त्या सर्व घटनेकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचे निलेश म्हैसधुने यांनी म्हटले आहे. दरम्यान सदर वाळू माफिया बापू भोर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी संपूर्ण मुंगसर येथील ग्रामस्थ करत आहेत.
धर, घे.
तुम्ही ऐकते नाही.
घे माझा घे, चल.
घे ना.
हा घे ना मग काढ. काय माझ्या गाडीचं काढून तुला करायचं ते करचंय. हे माझ्या याच्या सहित कर, हे रेकॉर्डिंग कर. तुला आहे ना, ऐक ऐक.
हो, ठीक.
हा मग तुला काय माल वाकडं करू शकत नाही. जाय घे, काढ चल. वर चढ.
एक मिनिट, एक मिनिट.
जाय, जाय रे.
चढतोय ना, चढतोय ना.
ए, तू जाय, वर चढ. काढ काढ. काढ म्हटलं मी ना, तुला मी
अंगावर हात टाकायचं काम नाही बापू अंगावर हात टाकायचं नाही.
काढ, चल वर चढ.
अंगावर दारू अजिबात.
बेंचवर मला फरक नाही पडत. हा, चल वर चढ.
बरं, वाढवायचं की तुम्हाला?
काढ तू वर चल.
अंगावर हात बरं, मी करतो काय करायचं.
अरे तू काय वाकडं करू शकत नाही माझं. वाकडं करू शकत नाही तू माझं बोल. वाकडं करू शकत नाही बोल.
ही मुरुमाची गाडी आहे, हे काढणार आहे.
हा, घे लंड.
आणि यांचा मास पा, मास हे वाळू यांची मास, यांचा मास पा.
घे, निलेश म्हैसुनेची गाडी. घे लंड घे तू.
यांची बोलायची भाषा पा आणि यांचा मास पा.
घे लंड. घे रे माझन फीत जाय तुम्हाला लंड गेला जाय, त्याचंही वाकडं करू शकत नाही. जाय चल इथून घे तू चल.
पाहिलं ना मास?
जाय तू, तुझा माल दाखवायचा तुला आता. आता जाय बँक तुला दाखवतो, चल तुलाही दाखवतो आता काय माझ आहे ना. हा दाखव, तुलाही दाखवतो आता मी. चल तुझ्या गांडीत काय दम आहे ना तेवढी लाव ताकद लाव. कर जाय.
चालू चालू.
मला काही फरक नाही पडत, जाय.
नाही पडत ना.
हा, जाय.
मग मी पाहतो काय करायचं.
हा, तुला काय करता येईल ना तुला मी सांगितलं ना तुला किती गांडीत दम ऐक ना, काय दम असेल ना तेवढी ताकद लाव.
सरकारी वाळू काढतो तू. सरकारी
चल ही गाडी जमा करून दे.
घाल बुवा, अंगावर गाडी घाल. तू अंगावर गाडी घाली, तू अंगावर गाडी घालतो नाही, अंगावर गाडी घाली. हा बा काय नाही सरकायचं नाही.
पा पा, शिवी पा, शिवी पा, अंगावर गाडी घालतोय अंगावर. आमच्या येथे आमच्या शिवारामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालू होता. आम्ही तलाठ्याकडे फोनवरती एकदा कंप्लेंट केली. तलाठी जागेवरती आल्या, जागेवरती वाळूची गाडी भरली होती. त्यांनी त्यांच्यावरती कारवाई तर केली नाही, पण मग त्यांना वॉर्निंग दिली. गावकऱ्यांच्या याच्यावरती त्यांना वॉर्निंग देऊन सोडून दिलं. त्यानंतर 2 दिवसांनी वॉर्निंग देऊन पण त्यांनी त्यांचा अवैधरित्या असलेला मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालूच ठेवला. त्यानंतर गावकऱ्यांसहित मी जेव्हा गेलो त्यांना अडवायला, त्यात बापू बापू भोर, बापू मधुकर भोर हा एक आरोपी आहे. त्यांनी माझ्या अंगावर गाडी काढायचा प्रयत्न केला. त्याची गाडी काढण्यासाठी मी पुन्हा जाऊन बघितलं तर परत त्याची JCB आणि त्याचा ट्रॅक्टर तेही अवैधरित्या मुरुम उपसा करत होते. त्याच्या माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण शूटिंग आहे, पूर्ण फोटो आहे, पूर्ण पुरावे सहित सर्व आहे. आता मी तहसीलदार मॅडमांना आता इथं अर्ज देतो आहे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही विनंती करतो.